नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुमच्या मंडळाचं नाव काय?
नको, श्री छत्रपती संभाजीनगर तरुण मंडळ, मंगळवार पेठ, कोल्हापूर.
स्थापना कधी झाली आणि किती वर्ष झाली साधारण?
1960 साली मंडळाची स्थापना झाली. मंडळाची स्वतःची स्वमालकी इमारत आतमध्ये आहे. 1960 पासून 1982 पर्यंत या मूर्तीची स्थापना दरवर्षी गणेशोत्सव मंडळाच्या इमारतीमध्ये होत होता. 1982 ला आम्ही सदरचा जो उत्सव या चौकामध्ये करायचं ठरवलं आणि 1982 पासून आम्ही या चौकात हा उत्सव करायला लागलो. 1982 पासून 2002 पर्यंत आम्ही वर्गणी वगैरे गोळा करून हा उत्सव साजरा करत होतो. 2002 सालापासून आम्ही वर्गणी मागायचं बंद केलं. वर्गणी न मागता इथं भक्तांमार्फत जे काही अर्पण केलं जातं देणगी स्वरूपात, नारळ स्वरूपात, त्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी गणेशोत्सव धुमधडाक्यात साजरा करतो. या गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये 10 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही इथं जमा होतात त्यातून आम्ही उत्सव आता तुम्ही पाहता आहात अतिशय उत्साहानं पण शांततेनं आम्ही या ठिकाणी साजरा करतो. सर्वात प्रथम जेव्हा डॉल्बीची सुरुवात झाली तेव्हा डॉल्बीला महाराष्ट्रात सर्वप्रथम विरोध करणारा आमचा छत्रपती संभाजीनगर तरुण मंडळ. त्या वर्षीच्या मिरवणुकीमध्ये आम्ही डॉल्बीच्या विरुद्ध पत्रक काढून डॉल्बीने होणारं प्रदूषण, डॉल्बीने होणारे आजार याच्या मोहीम राबवली. त्याचं प्रचंड कौतुक झालं. त्यानंतर ज्या जेव्हा काही नैसर्गिक आपत्ती असतील, थोडक्यात आपण महापूर म्हणू, महापूर येऊन गेल्यानंतर जी स्वच्छता मोहीम वगैरे असते, असे उपक्रम, डेंग्यू विरुद्ध उपक्रम आम्ही इथं सतत राबवत असतो. याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रात असेल पदाची अवयवदान उपक्रम आम्ही इथं राबवला. आता अलीकडच्या कालामध्ये सांगायचं झालं तर 2021-22 मध्ये कोरोनामुळे मृत्यूचं प्रमाण वाढलं होतं. या कालावधीमध्ये महानगरपालिकेला स्मशानभूमीला इतका ताण पडला की त्यांच्याकडे शेणी कमी पडायला लागल्या. मग आम्ही 2022 साली महानगरपालिकेला रुपये 50,000ची मदत केली शेणी आणण्यासाठी. शिवाय सोशल मीडियामध्ये आवाहन केलं आम्ही की अशा अशा प्रकारे महानगरपालिका आपल्या अडचणीत आहे आणि मंडळांना ज्या काही मदत करायची शेणीच्या स्वरूपात तर त्यांनी मदत करावी. तर शेणी त्या 2022 साली इतक्या प्रचंड प्रमाणात जमा झाल्या की तो वर्षभर पूर्व स्मशानभूमीमध्ये शेणी जमा झाल्या 2023 पर्यंत. त्यानंतर आम्ही या ठिकाणी अवयवदान असेल, कोरोनामध्ये लस मात्रा असेल, औषधोपचार असेल, आरोग्य शिबिर असेल, तसाच एक प्रकार झाला गेल्या वर्षी की रक्त पुरवठा कमी झाला, रक्ताच्या पिशव्या कमी झाल्या, कोरोनामध्ये आजार वाढले. मग आम्ही 2-3 वर्षांना रक्त संकलन साधारणपणे ब्लड डोनेशनचं कॅम्प आम्ही नियमितपणे राबवतो. या वर्षीचा काम आमचा कॅम्प आमचा 2013 साली आहे. तर या ठिकाणी महिला पुरुष उत्स्फूर्तपणे भाग घेत असतात. आता आपण चालू कार्यक्रमामध्ये बघताय की तिथे मंचावर लोककला सादर केली जाते. महाराष्ट्र संस्कृती लोप पावत चाललेली आहे. या कलेला उत्साहन देण्यासाठी मी भजन असेल, कीर्तन असेल, शाहीर पवार असेल, गणगिरी ओवे असेल, अशा पद्धतीने आम्ही ठिकाणी त्यांना प्रोत्साहन देतो, सादर करतो. दुसरी गोष्ट आता आमच्या बाप्पांच्या मूर्तीबाबत दरवर्षी पर्यावरण पूरक 1960 पासून आज जवळजवळ 65 वर्ष झाली, दरवर्षी शाडू पासून पूर्णपणे नैसर्गिकरित्या पाण्यात विरघळणारी मूर्ती या ठिकाणी बसवली जाते. आपण एका या पाहत आहात, कोणत्याही प्रकारचं प्रदूषण, मग ते ध्वनी प्रदूषण असेल, वायू प्रदूषण असेल, अशा प्रकारचे कोणतेही प्रदूषण या ठिकाणी होत नाही. शिवाय आता तरुणाईचं म्हणाल तर तुम्ही डॉल्बी वगैरे, उत्साहवर्धक गाणी वगैरे अशा प्रकारे तर काहीही चालत नाही. हे काय आहे ते पारंपरिक पद्धतीनं. आमच्या गणपती आणखीन एक गोष्ट तुम्ही आता पाहता, सुवर्ण अलंकार, चांदी अलंकार, हे सर्व भक्तांनी दान केलेले, उत्स्फूर्तपणे दान केलेले याच्यातून आम्ही बनवले असतात. दरवर्षी असे सोन्याचे दागिने असतील किंवा चांदीचे अलंकार असतील या ठिकाणी भक्त लोक दान करत असतात.
दान करतात.
आता आणखीन काही लोकांनी, आता आम्ही तर कुठे तुम्हाला बॅनर दिसत नाही की नवसाला पावणारा असा वगैरे असं तर बॅनर दिसत नाही.
होय, बॅनर होय,
आम्ही स्वतःहून अशी काही पब्लिसिटी करत नाही.
करत नाही. हा,
माउथ पब्लिसिटी अशी होते की कोणी म्हणतो नवसाला पावणारा आहे, कोणी काय आहे. त्यामुळे इथं येणारा भक्त हा फक्त दर्शना करता येतो, इतर काही देखावे वगैरे तुम्ही इथं दिसत नाही तुम्हाला. जे काय आहे ते फक्त श्रींचे दर्शन घेणे.
श्रीचे दर्शन घ्या.
तर आमचे हे येताना आणि जाताना आम्ही पारंपरिक वाद्याचा वापर करून गणेशाचं आगमन, गणेशाचं विसर्जन पारंपरिक पद्धतीनं शासकीय नियमानुसार इथं घातलेला मांडव तुम्ही असा संपूर्ण शासकीय परवानगी घेतलेल्या MSCB असेल, महानगर असेल, पोलीस खात्याचे असेल, या शासकीय पाटबंधारे खात्याचे असेल, शासकीय नियमानुसार या ठिकाणी चालू असतं.
सगळं सगळं काम चालू असतं.
आमच्या गणपतीचं आणखी एक गोष्ट म्हणजे बरोबर रात्री 8 वाजता या ठिकाणी महाआरती असते. महाआरती 8 वाजून म्हणजे 7 वाजून 59 मिनिटांनी पण नाही आणि 8 वाजून 1 मिनिटांनी पण नाही, बरोबर 8 वाजता.
बरोबर.
बहुतांश वेळा ते मान्यवर व्यक्ती येतात.
हा
आता गेल्या वर्षी पालकमंत्री आले होते, आमदार खासदार येत असतात. कोणी महनीय व्यक्ती असली 7:45 पर्यंत पोहोचले तर त्याला आरतीचा मान मिळतो.
हा,
अन्यथा जे कोण रांगेमध्ये प्रथम जोडपं असेल त्यांना आम्ही मान देतो. 8 झाला आमची आरती संपली.
होय,
आणि हा सामाजिक उपक्रम, आमचे विविध उपक्रम हे वर्षभर चालू असतात.
चालूच असतात काय?
वर्गणी न मागता.
मूर्ती कुठून आणताय तुम्ही?
मूर्ती आमचे गोरख कुंभार म्हणून कुंभार गल्लीमध्ये कोल्हापूरमध्ये जवळजवळ 30 वर्ष ते बनवत होते.
कोल्हापूरमध्ये. हा
त्यांचं गेल्या वर्षी निधन झालंय, तर त्यांचाच मुलगा आता पुढे हा मूर्ती बनवतो.
हा, पिढीन पिढी चालू. हा, मूर्ती विसर्जनासाठी कुठं मग?
पिढीन पिढी चालत आले मूर्तिकार. आता पंचगंगा नदीला नेत होतो, पण शासनाने नियम घालून दिले की प्रदूषण होत आहे, बंद करा.
हा,
त्या नियम पालन करून आम्ही आता क्रशर चौकात जे काही शासन आम्हाला आव्हान करतंय त्याचं तंतोतंत पालन करतंय.
करत त्यानुसार.
त्याचा आम्हाला सगळ्यात मोठा फायदा काय झाला तर इतका नावलौकिक ह्याचा वाढला, इतका वाढला की शासन दरबाराची नोंद घ्यावी लागली.
होय
आणि त्यांनी आता ह्या वर्षी मार्च मध्ये मंडळाला इमारत बांधण्यासाठी 1 कोटी 20 लाखाचा निधी शासनाने एक रकमी आधी डायव्हर्ट केला आणि मग आमचं बांधकाम सुरू झालं.
होय सर. हा,
ते बांधकाम आता 95% पूर्ण झालेलं आहे.
होय,
कुठल्याही कोणालाही निधी जाताना शासन काय करतं की जसजसे टप्प्यानं जो त्या हे जे वरती येतील तसतसे निधी देत जातो.
हा, नीट.
एकमेव मंडळ असेल मला वाटतं कदाचित महाराष्ट्रामध्ये की ज्याला एक रकमी 1 कोटी 20 लाख रुपये शासनाने पहिल्यांदा खात्यावर वर्ग केले आणि 6 महिन्यात आमची आता पूर्णपणे इमारत पूर्ण झाली.
हा, इमारत पूर्ण झाली.
आता आम्ही पुढल्या दसऱ्याच्या मुहूर्तात त्याचं उद्घाटन करत आहोत.
उद्घाटन. धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद. मंगलमूर्ती मोरया.
मोरया.